आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय एका सर्वेक्षणाच्या संदर्भातला आहे. राज्यामध्ये दिनांक 1 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये एक महत्त्वपूर्ण सर्वेक्षण होणार आहे आणि त्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 23/6/2025चं एक महत्त्वाचं पत्र आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सदर पत्र सन्माननीय अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं असून या पत्राचा विषय आहे शाळाबाह्य, अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी दिनांक 1 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये सर्वेक्षण राबविण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की राज्यामध्ये विविध कारणांमुळे बालके शाळाबाह्य होत असतात. तसेच विविध प्रकारच्या कामानिमित्त कामगारांचे वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर होत असते. तरी या शाळाबाह्य होणाऱ्या व स्थलांतरित होणाऱ्या कामगारांच्या बालकांना शोधून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून शिक्षण अबाधित राखण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने दिनांक 1 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये सर्वेक्षण राबविण्याचे ठरवले असून त्याबाबतची SOP व माहिती संकलनाचे फॉर्मॅट्स तयार केले आहेत. SOPची प्रत व माहिती संकलनाचे फॉर्मॅट सुलभ संदर्भासाठी सोबत जोडली आहे. सदरचे महत्त्वपूर्ण सामाजिक काम हे केवळ शासनाच्या एकाच विभागाकडून पूर्णत्वास नेणे केवळ अशक्यप्राय बाब असल्याने यात संबंधित सर्व विभागांचा सहभागही तेवढाच महत्त्वाचा असल्याने सर्व विभागांनी एकजुटीने काम करणे गरजेचे आहे. तरी आपणास विनंती करण्यात येते की आपल्या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व ग्रामीण व नागरी भागातील सर्व स्तरातील कार्यालयांना सदरच्या महत्त्वपूर्ण कामात सर्वतोपरी मदत करण्याबाबत आदेशित करावे. तसेच ज्या काही योजना व इतर काही सुविधा आपल्या विभागाकडून सदर बालकांना उपलब्ध करून देणे शक्य होईल त्या कृपया उपलब्ध करून द्याव्यात की जेणेकरून सदर सर्वेक्षणाचे काम फलदायी व अर्थपूर्ण होईल, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे.
शाळाबाह्य, अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून घेण्यासाठी शालेय शिक्षण विभाग महत्त्वाचं कार्य करताना दिसतो आहे आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वाचं सर्वेक्षण हे 1 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये होणार आहे. त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र होतं. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.